आत्ताच जस्ट डिलिव्हरी आली फ्रेंड्स आणि हे I think पूजानी बुग्गूसाठी काहीतरी ऑर्डर केलं असावं. हे कार्पेट मला बोललेले ती आणि हे तेच असावं. थोड्याच वेळाला ओपन करू, तोपर्यंत आपण बीचवरून आलेलो तेव्हापासून हा ब्लॉग कंटिन्यू करतोय. आम्ही आता फ्रेश होऊन घेतो बघा बुगूने आल्या आल्या जरा फ्रेश विश होऊन घेऊ, जरा बसू आणि मग ओपन करू ते. आणि आताच थोड्या वेळ अगोदर त्या रूम ओनर जे होते आपल्या अगोदरचे पापाजी, त्यांना मी फोन केलेला, तर ते बोलले की त्यांना माहीतच नाहीये ते पाच हजार रुपये पेंडिंग आहेत ते. म्हणजे हे मधी जे आहेत जे ब्रोकर दादा आहेत तेच वेगळाच खेळ खेळतात. ओनर बोलतोय मला काय माहीत नाही आणि तो बोलतोय मला त्यांनी जेवढं तुम्हाला द्यायला सांगितलं सांगितलं ते तुम्ही त्यांच्याशी बोला, माझ्याशी डायरेक्ट नाही बोलू शकत. अरे तुझ्या घरात राहिलोय, तुला पैसे आम्ही दरवर्षी देतोय, हे करतोय ते करतोय त्या घरामध्ये, आणि डायरेक्ट त्यांच्याशी बोला. मग आता जाऊन मी त्यांना पकडावं? आणि हे कितपत बरोबर आहे की टेनंट गेल्यानंतर त्याला बोलायचं आम्ही देऊ देऊ देऊ, घेताना तर बरोबर सगळेच घेतले ना. आणि एकदा पण आपण एक पण दिवस त्यांचा कधी पुढं पाठी चुकवला rent चा आपल्याला असं कधीच नाही केलं पूर्ण चार पाच वर्षात. ठीक आहे. नाव दिस थिंग is म्हणजे हे गोष्टी आता वर चालल्या डोक्याच्या, मला ते नाही पटत आहे आणि विश्वासघात केल्यासारखा वाटतं. ठीक आहे, विश्वास ते बोललेले ठेवा, मी करू लगेच. आता त्यांचाच फोन आहे वाटतं, मी त्यांच्या पाठी हात धुवून लागणार आहे. दे तू काय पण करून. कुठे गेला? हॅलो, बोलणं झालं का?
हो, काल सांगितले होते ते.
पण मी काय बोल, पापाजींना मी फोन केलेला, पापाजी बोलतात त्यांना तर माहीतच नाही हे पाच हजार असं काय.
हां हां.
म्हणजे मग कुणाकडे घेते पाच हजार रुपये?
नाही, पाच हजार रुपये त्यांच्याचकडे जमा आहेत.
नाहीये, ते तर सरळ मला बोलले की जे काय ते त्यांनाच विचारा, त्यांनीच तुमचे पैसे घेतलेत, आम्हा मला तर माहीत पण नाही बोलतात ते पाच हजार रुपयाचं काय.
नाही, कारण डिपॉझिट त्यांच्याचकडे असतं ना. मग ते बाकीचं जे तुम्हाला जे पाठवलं ते हे करून.
पण मी काय बोलतोय सर, आपल्या मी तुम्हाला ॲग्रीमेंट एकदा तुम्ही बघाल का?
हां
ॲग्रीमेंटमध्ये प्रॉपर लिहिलंय आपल्या पूर्ण चार वर्षाच्या की जसं रूम सोडणार चाळीस हजार पूर्णच्या पूर्ण रिटर्न भेटणार आपल्याला आपलं डिपॉझिट.
हां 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 हां.
तर मग हे पाच हजाराचं कुठून आलं ना? हे लिगल पण नाहीये प्रॉपर जे तुम्ही केलंय, पाच हजार सिक्युरिटी करून ठेवलेत आणि कोणच नाही करत असं. मी पण दुसऱ्या दलाल लोकांशी आहे माझी पण ओळख. आपण एवढे कसं स्ट्रिक्ट वागतोय?
नाही, बरोबर आहे. नाही, ते थोडंफार आपण ठेवतोच ते.
नाही पण कोण नाही ठेवत, दुसरं नाही ठेवत कोणी.
पण ते पाच
जोपर्यंत पूर्ण पैसे आपल्याला देत नाही ना तोपर्यंत आपण चावी सोडत नाही.
आता ते प्रत्येक ठिकाणी थोडंफार थोडंफार वे वेगवेगळं असू शकतं. पण इकडे नॅस्कोमध्ये काही ठेवावं लागतं त्या बिलांमुळे, बाकी काय नाही.
पण बिल झालं, मी तुम्हाला बोलतोय काय शैलेश, एक तर हजार रुपये तुम्ही आमचे सात दिवसाचे कापताय ना, ते नाही पण एवढे सात दिवसाचे जात पण नाही. मी पागल सारखं तिथं मान्य केलं तुमचं, चला ठीक आहे हजार रुपये ठेवा. आम्ही सात दिवस हजार रुपयाची लाईट नाही वापरू शकत. दोन हजार बिल आलं तर एक महिना पूर्ण ते ते जे नवीन टेनंट राहायला आले त्यांनी भरला पाहिजे. आम्ही सात दिवसाचे एक हजार भरतोय आणि ते एक महिन्याचे एक हजार भरतात. ते किती फरक या गोष्टीमध्ये.
हो, नाही, बरोबर आहे, बरोबर. पूजा मॅडम, पूजा पण फोन करत होत्या.
आणि आता
माझा फोन वेटिंग होता जरा.
हा अच्छा, नाही कारण की पापाजीशी बोलणं झालं ना, तो भडकायला लागला. तो बोलला मला माहीतच नाही काय पाच हजाराबद्दल.
अच्छा.
की तुम्ही कुठं ठेवलेत का काय बाकी आहेत.
अरे असं कसं म- बाई माई बाई, मग तू आता
तर बोलतो तो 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 सरळ तुमचं नाव घेतोय. तो बोलतोय मी सगळे तुम्हाला देऊन टाकलेत, ते ते लोकच बघतील जे काय करायचं ते. मी म्हटलं मग ते पाच हजार कशाचे ठेवले?
अरे
तो बोलतो मला नाही माहिती, मला जेवढं क्लिअर करायचं होतं तेवढं मी केलं, तुम्ही जे काय ते पैशाचं त्यांनाच बोला, त्यांनीच तुमचे घेतलेत करून.
अच्छा अच्छा अच्छा, असंच बोलावं लागेल पाहिजे असं.
मग ते बोला, मला ते पाच हजार नाही सोडायचे आता आणि मला ते मा- हा प्लीज.
आता मग फोन करून घेतो. पाठवलाय नंबर तुला. थोडं बोलून घेतो का? मग मला सांग काय ते. थोडं बोलूनच घे ना. आता हे माहित नव्हतं मला, आता बोलतायत बाबाजी.
नाही पण हे पाच हजार आहेत कोणाकडे आपले?
अरे त्यांच्याचकडे असणार ना भाई.
मग तरी हे पाच हजार रुपये छोटी अमाऊंट नाहीये. आपण उगाच मी वेडेपणा केला तिथं ठेवायचा, मी चावीच नव्हती दिली पाहिजे मग.
हो हो. नाही, काय हरकत नाही, तो काही फार म- मोठा इश्यू नाही, पण हे बोलून घे आणि मला फोन कर.
मग त्यांचा नंबर आहे का मला एकदा सेंड करता?
हो, असं करतो आता.
हा भाई, हे खूप मला हे डोक्यात जायला लागले यार, मला ह्यांचं समजत नाही सम काय खेळतात हे खेळ खेळतात हे. पाच हजार रुपयासाठी अशी चिंदीगिरी. आणि त्यात दुसरी गोष्ट काय माहिती आहे फ्रेंड्स, दरवर्षी आपण यांना ब्रोकरेज पे करत होतो दरवर्षी, जे की आपण रूम दरवर्षी आपण हे रिन्यू रिन्यू करत होतो आपलं ॲग्रीमेंट, पण दरवर्षी यांना ब्रोकरेज द्यावं लागत होतं, ते मला समजत नाही का. आणि ह्यांनी मला मुफट सांगितलं काय पण दहा हजार बारा हजार आपलं एक महिना आपण पूर्ण एक मंथचं आपण भाडं घेतो डिपॉझिटमध्ये असं सांगितलेलं. बट नंतर काही काही लोकांकडून समजलं नाही. जेव्हा ऑफिसमध्ये एकदा ओनर पण आलेला आणि मी पण आलेलो, तेव्हा तो ओनर बोललेला की भाई हे अर्धा अर्ध भरतो, मी अर्ध भरता तुम्ही, आणि मी बोललो नाही, माझ्याकडून तर पूर्ण ब्रोकरेज घेतात ते एक वर्ष म्हणजे एक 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 भाडं. तेव्हा मला समजलेलं की ब्रोकर अर्ध भरणार, मी अर्ध भरणार, असं करून ते ब्रोकरेज घेतात, बट माझ्याकडून तर जास्त घेतलं जात होतं. मग म्हणजे माणूस जिथं गपचूप शांततेत माणूस वागतो ना, तिथून वाकडे लोक बरोबर फायदा करून घेतात. हा नाही let go केला पाहिजे ह्याच्या पुढून. मी तरी मी लक्ष ठेवणार पाहिजे, एक एक रुपयासाठी ना नाहीच कुठं let go केला पाहिजे, कारण की समोरच्यांना किंमत नाही वाटत काय गोष्टीची, की समोरचा खरंच काही त्याला गरज आहे का गरज नसली तरी बाबा त्याचा तो हक्काचा पैसा आहे, तो आपण नाही चोरला पाहिजे. ऑफकोर्स मी याला चोरी बोलेल because तो ओनरलाच माहित नाही की माझे पाच हजार रुपये काय द्यायचे बाकी आहेत. तर हे मधी एजन्सी काय करते? And why had they kept my five thousand from last two months? बिलचं reason देतात आहे, बिल येऊन गेलं दोन महिन्या अगोदर, आम्ही बिल सगळे क्लिअर करून निघालो. सात दिवसासाठी आम्ही बोल ते बोलतात ते नाही दोन हजार बिल आले, सात दिवसाचं तरी आम्ही हजार रुपये द्यायला तयार झालो. बघतो मी एकदा फोन करून त्यांचं ते, आता त्यांच्या ऑफिसमध्ये जे त्यांचे सगळे सिनियर आहेत त्यांच्याशी बोलतो. मी बोलतो हर्षल.
हा, बोला.
हा ते आपले बाकी होते फाय थाउजंड, अजूनपर्यंत ते हे नाही केले आपण.
हा, आता गॅसचं रिडिंग नाही झालंय ना त्याच्यामुळे.
झालं दादा, किती दोन महिने गॅसचं बिल येऊन पण गेलं आणि आम्ही बोलतोय आम्ही क्लिअर केलं तरी पण.
नाही, पण रिडिंग नाही झालं ना तुमचं.
झा-
झालं तुम्ही लास्ट बिल कधी भरले?
लास्ट बिल आम्ही सोडायच्या अगोदरच आणि ते सगळे पेंडिंग क्लिअर करून आम्ही स्क्रीनशॉट वगैरे पाठवले सगळे आणि त्याच्यानंतरच निघालोय.
तुम्ही लास्ट बिल कधी?
आता बिल आलं पण आहे परत साडेतीनशे रुपये.
नाही, ते अंदाजे आले चालेल. तो लास्ट बिल कधी भरले तुम्ही?
आम्ही लास्ट बिल जेव्हा रूम सोडला ना त्याच्या एका आठवड्याच्या अगोदरच आम्ही काहीतरी बोललो ना, ऑक्टोबरचं बिल पे केलेलं आम्ही.
किती भरलं?
किती ते साडेचारशे त्या साडेतीनशे. आमचं कधी बिल साडेचारशे पाचशेच्या वरती गेलंच नाही, कारण की आम्ही जास्त वापरतच नव्हतो.
एजन्सी भाडं तिकडे देऊन टाकलं. नंतर त्यांनी फोटो काढला तेव्हा त्यांना माहिती पडलं की एवढं बिल पेंडिंग आहे.
पण मला मला हे किती दिवस थांबावं लागणार अजून व्हायरससाठी?
ते पाठीमागे आता हे आता आता काय करू दादा मी, आता ते रिडिंग होत नाही. मला सुद्धा हे मागच्या टायमाला भरावं लागले. मग ते या येणार आहे ना शनिवार सांगतो मी, फोटो काढून ना पाठवायला त्यांना गॅस एजन्सीला.
आणि
त्यांना सांगायचं त्यांना.
पण ऐकता का, आम्ही ना निघायच्या अगोदरच ते गॅस बिल हमेशा दोन महिन्याचं एकत्र येतं, तर ते गॅस बिल आम्ही पूर्ण क्लिअर करून निघालो.
हा.
सात दिवसाचं कितीतरी पेंडिंग राहिलेलं ते, त्याच्यासाठी पाच हजार रुपये आमचे होल्डवरती ठेवणं, तुम्हाला माहिती आहे, एकतर पूर्ण पैसे आपले क्लिअर झाल्याशिवाय चावी देत नाहीत कुणी राहणारे हातामध्ये.
नाही नाही,
पण आम्ही विश्वासाने एवढं पाच हजार रुपये सोडले की ठीक आहे आपल्याला भेटेल रिटर्न.
असं असं नसतं दादा. आमचं साहेब असं नसतं. पाच हजार पेंडिंग मध्ये पुढे ठेवतो आम्ही प्रत्येक पार्टीला. तुमचं तेवढं असं नाही प्रत्येक पार्टी
दुसऱ्यांचे नाही ठेवत. मी ह्यांना विचारलं, ते जे आपले जे डोंबिवलीला घेते तुमच्या बाजूला पाचशे एकचे ओनर राहायचे ते
पहिले ठेवता साहेब, असं कसं म्हणता तुम्ही? कोणाच्या पण बोलणार तुम्ही, असं विश्वास नाही ठेवायचं आमच्या सोबत कोण आहे.
नाही ठेवत. मी पण दुसरे ब्रोकर माझ्या पण ओळखीचे आहेत, एवढं नाही कोणी करत. आणि पाच हजार रुपये एवढं, एकतर आपलं बिल तुम्हाला माहिती आहे दोन हजार कधी टेकलं पण नाही. एक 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 हजार पंधराशे पर्यंत लाईट बिल गेलंय, तरी एवढं मी सात दिवसाचे हजार रुपये द्यायला तयार झालोय. तर हा पाठवला, मी केला फोन आताच त्यांना.
हा, काय म्हणतायत?
ते बोलतात ते आम्ही रिडिंगसाठी थांबलोय, पण म्हटलं किती वेळ रिडिंगसाठी, दोन महिने रिडिंगसाठी कोण थांबतं एवढं यार. जाऊ दादा, त्यांचं रिडिंग रिडिंग चालू आहे, तो खेळ कधीपर्यंत चालणार आहे काय माहित नाही आपल्याला. ती अमाऊंट सोडायची नाहीये, पण ती एवढी म्हणजे आपल्याला जाऊ दे, ते नंतर बघू आता. ते पंधरा तारखेपर्यंत बोलतात ते वाट बघा रिडिंग येऊ द्या, मला समजत नाही. सप्टेंबरमध्ये सोडलं, आता काय आम्ही नोव्हेंबर डिसेंबरचं पण बिल आम्हीच पे करायचं का तिथं न राहता, ते बघू समजेलच पंधरा तारखेपर्यंत. हा इथे आलेलं ते पॅकेज ओपन करू आता. तू काहीतरी कार्पेट मागवणार आहे बोललीस ना,
तेच तर मागवलंय.
पण आपलं नाही दिसत आहे, हे फक्त भाव्यासाठी आहे.
बसू शकतो आपण.
ऑलरेडी होतं ना आपल्याकडे असं.
नाही, ते वेगळं होतं, हे वेगळं.
हे तेच तर आहे लहान पोरांचं सुसू केलेलं चालतं वगैरे. आवडलं बेटा?
थांबशील? मस्त आहे. उठ हर्ष.
या कोप कॉर्नरला राहतात ना इकडे या.
या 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 हाईटला बसेल का बघ
नाही बसणार, साईडला हो. हे केवढी हाईट आहे, ती केवढी हाईट आहे, कमी दिसते ना.
बेटा, साईडला हो. मम्मा बोलली ना.
साईडला होशील तर समजेल ना.
आता पाठी काय
तसंच आहे सेम.
सेम आहे. असं पण हे करू शकतो, तसं पण हे करू शकतो.
आता ती माहिती आहे ना, पडून झोपून बघत असते.
हा अच्छा, त्याच्यासाठी मागवलाय. बुगू आजकाल जमिनीवरती झोपून मस्त टीव्ही बघते उशी विशी घेऊन, आणि ते माझंच बघून जमिनीवरती झोपायचं ती पण हे करते. बट मम्मानी तिच्यासाठी ऑर्डर केली आहे हे. याला काय बोलतात, mat, mattress, whatever this is, but I think this will be good for her. आता तिने ह्याच्यावरच झोपावं. ओके बेटा, म्हणजे बेडवरती झोपायचं पण असं लादीवरती न झोपता इथे. दाखव बरं डेमो, कसं झोपणार तू. अरे बापरे, टीव्ही असं बघणार आहे, कुठून कुठं बघणार आहे टीव्ही? हा असं झोपून टीव्ही बघायचं, असं स्ट्रेट. ठीक आहे, हाय फाय. आता बोलता बोलता मी जस्ट म्हंटल की पूजा हे ना हे डबल तर नाहीये, तेव्हा पूजाला आठवलं की अरे अरे उघड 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 आहे बघा. आणि पूजा ऍक्च्युली बोलली की हे ना हे एवढं तरी येईल, तिला वाटलं होतं.
ते पाहिजे होतं. ओपन कर, ओपन कर आता.
चला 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 चला, मग तर मस्त मजा आली. ए बाबा, हे ओपन पण होत आहे. अरे वा, आता खरी मजा है ना,
आणि मग दोन माणसं झोपतील पण विदाऊट हे घेऊन सुद्धा. खाली चटई.
मस्त वाटतंय. आता तर मी पण थोडा वेळ पडतो ह्याच्यावरती. लाव पिक्चर चालू कर. मस्त पिक्चर. पिक्चरचं नाव काय?
ते काय लिहिलंय ना.
तेलुसा कोडा, नेटफ्लिक्सवर. करा करा, प्ले करा.
खूप दिवसाने ऍक्च्युली आपण पिक्चर बघतोय, खूप दिवसाने.
हो, जेवण वगैरे झाले सगळं, मी आटपतच होतो झाडू मिडू मारून, तितक्यात पूजानी दही ऑर्डर केलेलं. आणि काय झालं?
डिलिव्हरी द्यायला पोरगी आले, ते पण एवढ्या रात्री हर्ष.
तू खरं बोलते का मस्करी करते?
हा, ते पोरीचा आवाज होता फोनवर.
काय म्हंटली?
कॅरी बॅग लेके आना. ती बघ आली, जा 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 जा.
हा ना, खाली बोलवलंय.
हा, हॅलो.
बेटा प्लीज काम वाढवू नका.
हाँ हाँ हाँ. हाँ हाँ, ठीक है, रुको रुको, नीचे आ रहे. हाँ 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 हाँ. हे नाही हर्ष, आता पोरीचा आवाज होता खरंच.
काय रे, ते कस्टमर केअरला फोन केलास ना, त्या कस्टमर केअरनी सांगितलं असेल तुला फोन करून.
आ-
काय तू पण.
हे घेऊन जा आता.
चल आपण खाली जाऊन सामान घेऊन येऊ. एवढं काय असणार आहे पिशवी मागितली?
रात्रीचे बारा वाजता.
डिलिव्हरी मी घेऊन टाकली आणि पूजाला पोरीचा आवाज ह्याच्यासाठीच आला because ते जे डिलिव्हरी दादा आले त्यांच्यासोबत एक छोटा मुलगा होता, तर ते मुलांचा आवाज कधी कधी लाईट टोन असला की मुलींसारखा साऊंड करतो. हा बाईचाच आवाज आहे.
बाप्पा मला आशीर्वाद दे लवकर. हात हात जोड, हात जोड. लवकर मोठी कर, छान छान बुद्धी दे. हर्ष पाय पड.
<laughs>
हम्म, धर आता तुळशीच्या लाव. लांब पकड तुझ्यापासून. लवकर लावायचं मग लाव.
तिला भीती आहे की मी रिमोटनी बदलेल तिचं टीव्ही.
पाया पड. कशी पाय पडली? तुळशीच्या पाया पड.
तुळशीच्या पाया पड बेटा. आता ती मस्ती करते, आता मुद्दामून करते.
नीट खाली बस, खाली बस. हा, पाय पड. हम्म. हा, ठीक आहे, राहू दे.
मोगऱ्याच्या नको पाया पडू बेटा. पड नाही तर ते झाडच आहे, पाया पडलेला चांगलंच आहे त्याला. तर next day morning friends, good morning. तू बोल, तू बोल गुड मॉर्निंग. आजकाल बुग्गू बोलते फ्रेंड, गुड मॉर्निंग पण बोलते, गुड नाईट, आणि स्वतःहून येऊन बोलते मला.
हम्म, गुड मॉर्निंग.
बोल नीट बोल, गुड मॉर्निंग बोल. मी तुला चॉकलेट आणून देतो, बोल. तू गुड मॉर्निंग बोल पहिला.
Good morning.
Good night.
Good night.
आलो आपण मिरर शॉपमध्ये फ्रेंड्स, आणि जो एक होता मोठा त्याला आपण तीन वेगवेगळ्या साईजेसमध्ये डिवाइड करून घेतलंय. आणि आता बघू घरी जाऊन कुठे व्यवस्थित ह्याला आपल्याला इन्स्टॉल करता येईल ते. आणि I think हा सगळ्यात मोठा वाला आहे. चला, आपण पोहोचलोय हर्षे घेऊन घरी आता. हा हा वाला थोडा मोठा आहे. चला, यावेळेस प्रॉपर विचार विमर्श करून पूजाला त्याच्यात इन्क्लूड.
ओके, ठीक आहे, ठीक आहे, चलेगा, thank you.
हे विजय सेल्सचं ते हा आलाच नाही गिझरवाला इन्स्टॉलेशनसाठी, म्हणून काय बोलले?
आज येतील असं बोलते ती.
हम्म?
अरेंजच नाही केलाय त्या लोकांनी.
असं कसं? तो तर कारण की ज्याच्याकडून मी घेतला तो बोलायला सर आज क्या आज करता हूँ, कल के कल आ जाएगा.
ते लोक सेल करण्यासाठी काही करतात.
पहिल्यांदा असं झालं विजय सेल्सबरोबर आपला एक्सपिरियन्स, नाही तर असं नाही होत. We had a good experience with them. We always have good experience with them.